हॅलो, जेव्हा तांदूळ शिजतो तो त्याला भात म्हणतात. जेव्हा साप कातडी घालतो तो त्याला कात म्हणतात. जेव्हा दिवस मावळतो तेव्हा त्याला रात्र म्हणतात. आणि महाराष्ट्रात राहून जो मराठीला विसरतो त्याला भडव्याची जात म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज की. भारतात इतिहासात नोंद झालेली असं कुणबी आरक्षण काल आपल्याला भेटले. तो या ठिकाणी दरवाजा चौकामध्ये आनंद मेळावा साजरा होत आहे. जन्मापासून शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं ते शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज, त्यांचे शिक्षण शिकवून घेऊन त्यांचा वारसा घेऊन चालणारे आपले जरांगे पाटील शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या जीवाचं रान झालं तरी चालेल, पण मागं हटणार नाही असे म्हणणारे आपल्या मराठ्यांचे चाहते जरांगे पाटील यांनी मराठ्यांना न्याय मिळवून दिला. प्रथमतः त्यांचे मी स्वागत करतो. तसेच त्यांना हात मारण्यासाठी सर्व मराठी बांधव एकत्र येऊन एकजूट दाखवली आणि न्यायदेवतेने आपल्याला न्याय दिला. म्हणून आपल्या सर्वांना मराठी बांधवांना कुणबीमध्ये ओबीसी मध्ये आरक्षण भेटलं. याचा फायदा सर्व तरुण मंडळींना ते शिक्षण घेतात, पुढे नोकऱ्या नाहीये, आरक्षणामुळे काही जण आणले, काही गरीब लोक आहेत त्यांच्याकडे फी भरण्यासाठी पैसे नाहीये, पण मार्क भरपूर आहेत, पण ते ओपन मध्ये येते. आता.
हॅलो, मराठी
हॅलो हॅलो.
तंटामुक्तीचे अध्यक्ष माननीय रोहन दादा तुपे या ठिकाणी येत आहेत आणि आपले मनोगत व्यक्त करत आहेत. महामोर्चाच्या निमित्ताने जो विजय आपल्याला मिळाला आहे त्या विजयाचे स्वागत करण्यासाठी आणि विजय साजरा करण्यासाठी सर्व बांधवांना विनंती आहे की आपण धर्मध्वज चौक या ठिकाणी उपस्थित राहायचंय. सर्व बांधवांना विनंती आहे आपण धर्मध्वज चौक या ठिकाणी उपस्थित राहायचंय. या ठिकाणी आपण मराठी आंदोलन याच्यावरती काही ठराविक भाषणं होतील आणि त्यानंतर लाडू वाटप करून सर्वांचं तोंड गोड केलं जाईल याची सर्वांनी नोंद घ्या. सर्व मराठी बांधवांनी ताबडतोब आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी बांधवांनी या ठिकाणी जमा व्हायचंय. धन्यवाद.
मेंढरचे सर्व जाती धर्माचे ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, आपल्या मराठी बांधवांच्या लेकरांसाठी ज्या मनोज जरांगेंनी स्वतःचा प्राणपणाला लावून हे जे आंदोलन केलं आणि ते आंदोलन सक्सेस कसं झालं याकडे जर आपण बारकाईने पाहिलं तर मनोज जरांगे पाटलांसारखा एक सर्वसामान्य माणूस, पण अंतःकरण शुद्ध असलं आणि हेतू जर साफ असेल तर सर्वसामान्य माणूस सुद्धा लाखोंची गर्दी कमवू शकतो, हे जरांगे पाटलांनी आपल्या सर्वांना दाखवून दिले. काय होतं, नेते बहुतेक येतात पण त्यांचा हेतू साफ नसतो.
हे मनात एक असतं, समाजाला एक भासवायचं असतं, त्यामुळं समाज त्यांच्या पाठीमागे जात नाही. समाज आता आपला खूप शहाणा झालेला आहे. म्हणून जरांगे एक सर्वसामान्य फाटका माणूस, पण समाजासाठी त्यांनी आपलं अख्खं आयुष्य, आपलं अख्खं प्रपंच, आपली शेतीवाडी पणाला लावली आणि स्वतःचा जीव सुद्धा आता पणाला लावला होता. ह्या ज्या वेळेला आपल्या मराठा बांधवांनी ते ओळखलं त्यावेळेला तन मन धनाने स्वतः प्रपंचाकडे दुर्लक्ष करून आपल्या गरीब लेकरांच्या भवितव्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातून संपूर्ण समाज, मराठा समाज मुंबईला एकवटला. मित्रांनो, ही साधी गोष्ट नाही. मुंबई सारख्या ठिकाणी काय हलापेष्टा केल्या, सरकारने सुद्धा या आंदोलकांची काय अपेक्षा हलापेष्टा केली या आपण सगळ्यांनी प्रसार माध्यमांच्या द्वारे पाहिलेल्या आहे. पण ज्या वेळेला आपल्या बांधवांची ही हलापेष्टा लोकांसमोर आली त्यावेळेला आपल्या पिंपरी पेंढार पासून तर संपूर्ण महाराष्ट्र एकवटला.
पेंढार गावामध्ये गेले पाच दिवस मुंबई सारख्या ठिकाणी आझाद मैदानावरती जरांगे पाटलांचा जो संघर्ष चालू होता आणि ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना मिळलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या संपूर्ण महाराष्ट्रातून खरं तर एक संघर्षाची लाट मुंबई सारख्या ठिकाणी गेली आणि एकीचं बळ काय असतं या दृष्टिकोनातून खरं तर आपल्या मराठी बांधवांनी दाखवून दिलं. आणि काल खरं तर त्या संघर्षाला फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मराठ्यांच्या खरं तर आठ मागण्या होत्या. त्या आठ मागण्यांपैकी सहा मागण्या खरं तर सरकारला कुठल्याही परिस्थितीमध्ये समोरचा संघर्ष असेल किंवा समोरचं आंदोलन असेल, समोरचं मराठी बांधव असतील, यांचा बघितलेल्या संघर्षातून खरं तर त्यांना आज सहा मागण्या या ठिकाणी मान्य कराव्या लागल्या. आणि म्हणून आज काल झालेला मराठ्यांचा आनंद आणि तो आनंद खऱ्या अर्थानं आज पिंपरी पेंढार गावामध्ये आपण मोठ्या उत्साहानं खरं तर शिवभक्त या ठिकाणी साजर करीत आहे. आणि म्हणून आपल्या गावातील सर्व मराठी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आता थोड्याच वेळामध्ये खरं तर लाडूचा गोड प्रसाद देऊन आपल्या सर्वांचा आनंद या ठिकाणी व्यक्त होत आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की त्यावेळेच्या काळामध्ये आंबेडकरांनी दहा वर्षासाठी घटना लिहिली आणि नंतरच्या काळामध्ये
भारतात इतिहासात नोंद झालेली असं कुणबी आरक्षण काल आपल्याला भेटले. तो या ठिकाणी दरवाजा चौकामध्ये आनंद मेळावा साजरा होत आहे. जन्मापासून शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं ते शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज, त्यांचे शिक्षण शिकवून घेऊन त्यांचा वारसा घेऊन चालणारे आपले जरांगे पाटील शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या जीवाचं रान झालं तरी चालेल, पण मागं हटणार नाही असे म्हणणारे आपल्या मराठ्यांचे चाहते जरांगे पाटील यांनी मराठ्यांना न्याय मिळवून दिला. प्रथमतः त्यांचे मी स्वागत करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जरांगे पाटील आप आगे बढ़ो.
तसेच त्यांना हात मारण्यासाठी सर्व मराठी बांधव एकत्र येऊन एकजूट दाखवली आणि न्यायदेवतेने आपल्याला न्याय दिला. म्हणून आपल्या सर्वांना मराठी बांधवांना कुणबीमध्ये ओबीसी मध्ये आरक्षण भेटलं. याचा फायदा सर्व तरुण मंडळींना जे शिक्षण घेतात, पुढे नोकऱ्या नाहीयेत, आरक्षणामुळे काही जण आणले, काही गरीब लोक आहेत त्यांच्याकडे फी भरण्यासाठी पैसे नाहीयेत, पण मार्क भरपूर आहेत, पण ते ओपन मध्ये येते. आता तांदूळ शिजतो तेव्हा त्याला भात म्हणतात, जेव्हा साप कातडी घालतो तेव्हा त्याला कात म्हणतात, जेव्हा दिवस मावळतो तेव्हा त्याला रात्र म्हणतात. आणि महाराष्ट्रात राहून जो मराठीला विसरतो त्याला भाड्याची जात म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज की.
मंगेश.
मराठी बांधवांच्या वतीने माननीय मनोजदादा जरांगे यांच्या पायी नतमस्तक होतो की कालचा दिवस हा मराठ्यांसाठी खरं सुवर्णाक्षरात लिहिण्याचा दिवस आहे. मराठी बांधवांना जो आमच्यापेक्षा पाठीमागे असलेली आणि आपल्या तरुण पिढीलाही पण ज्याच्यामुळे आरक्षणाची गरज भासत होती, परंतु मिळू शकली नाही. परंतु मनोजदादा जरांगे पाटलांमुळे ही आपल्या पुढच्या जे भावी पिढी आहे यांना मराठी बांधवांना ओबीसीतून आरक्षण मिळणार आहे. यामुळे कालचा दिवस हा खरंच मराठी बांधवांच्या इतिहासात सुवर्णाक्षराने मनोजदादा जरांगे पाटलांमुळे लिहिला जाणार आहे. याचं हा आपण तुम्ही मी सर्वजण साक्षीदार आहे. आज आजपर्यंत मराठी बांधवांना जे आरक्षण मिळायला पाहिजे होते, बरेच आंदोलन झाली, बरेचसे बरेच वेळा मराठ्यांचे आंदोलन झाले. त्या आंदोलनामध्ये मराठ्यांना फक्त शब्द दिले गेले, परंतु काल इतिहासामध्ये पहिल्यांदा जी आर काढला गेला आणि तो जी आर आल्यानंतरच मनोजदादा जरांगे पाटलांनी माघार घेतली. खरोखर मी मराठी बांधवांच्या वतीने मनोजदादा पाटील यांच्यावर यांच्या पायाशी नतमस्तक होतो आणि यापुढेही अशाच मराठ्यांनी आंदोलन करून एकजुटीने आपल्या हक्कासाठी भांडावे एवढे म्हणून मी माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाख लाख असं खरं जरांगे पाटलांना धन्यवाद देतो आणि त्यांची ढासळलेली तब्येत, त्यांचं ढासळलेलं आरोग्य निश्चितपणानं ते रात्री औरंगाबादमध्ये एक चांगल्या नामांकित हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. ते लवकर आजारातून बरे होत अशा पद्धतीचे आपण आपल्या देवदेवतांच्या वतीनं त्यांना आशीर्वाद देऊया. आणि या ठिकाणी मी आपल्या सर्वांचं एकत्र आल्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
जय भवानी. एक मराठा मोडेल पण वाकणार नाही, मोडेल पण वाकणार नाही, ही मर्द मराठ्याची जात आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर ग्रामस्थांमध्ये कोणाला आपले मनोगत व्यक्त करायचे असेल त्यांनी समोर यायचे.
हॅलो, आज आपल्या गावामध्ये मोठ्या अभिमानाने सांगावं लागेल की जो विजय झालाय तो मराठ्यांचा झाला आहे आणि त्या मराठ्यांच्या झालेल्या विजयाचं स्वागत करण्यासाठी प्रचंड प्रमाणात पिंपरीकर या ठिकाणी रस्त्यावरती आले आहे. सर्वांचे मी प्रथमतः मनापासून आभार मानतो. हा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी पंचवीस तारखेला आपल्या या परिसरातून सत्तावीस तारखेला जरांगे पाटील जात होते. पंचवीस तारखेला रात्री बारा वाजता मला काही फोन आले. आयोजकांनी सांगितलं आण्यापासून नानापर्यंत नाण्यापर्यंत तयारी झालेली आहे, फक्त पिंपरी पेंढार बाकी आहे आणि पिंपरी पेंढारची सर्वस्व जबाबदारी तुम्ही घ्या आणि पिंपरी पेंढारमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करा. मी खडबडून जागा झालो. सकाळी सकाळी आंघोळ न करता पहिला फोन केला सुदाम दादा यांना. त्यांना सांगितलं, म्हटलं आपल्या गावातल्या ज्या पतसंस्था आहेत, आपल्या गावातील जी गणेश मंडळ आहेत, या सर्वांनी निधी जमा करू आणि आपल्या मराठी बांधवांसाठी चाललेले जरांगे पाटील यांचं स्वागत करू. सुदाम शेठ यांनी लगेच स्वागत केलं आणि त्यांनी म्हटले काय हरकत नाही, आपण जी काही रक्कम येईल ती शेअर करू आणि हा कार्यक्रम जोरदार करू. म्हणून सर्वांप्रथम सुदाम जोर यांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. या विनंतीला साथ दिली. सर्व सर्व आणि सर्व सहकारी संस्था एकत्र आल्या, सर्व गणेश भक्त एकत्र आले आणि हा म्हणता चोवीस तासाच्या आत भरपूर अशा मोठ्या प्रमाणात निधी जमा झाला. सद्गुरू सीताराम महाराज सेवा मंडळाच्या सभा मंडपामध्ये एक मिटिंग झाली. मिटिंग मध्ये सर्वांमध्ये निर्णय झाले, जेवण ठेवा, बिस्किट वाटा, भेळ वाटा, पाणी वाटा आणि त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी ज्याला ज्याला जे जे शक्य आहे त्या पद्धतीने आर्थिक नियोजन केलं आणि काही डीजे दिले, काही फुलं दिली, सर्व प्रकारची मदत दिली आणि आपलं गाव जे पाठीमागे दिसत होतं ते गाव पुणे जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात गेलं. त्याचं कारण असं आहे की पहिल्या दिवशी आपल्या बांधवांना त्या ठिकाणी रसद भेटली नाही आणि त्या बातम्या आम्हाला पाणी नाही, आम्हाला जेवण नाही अशा स्वरूपाच्या बातम्या मीडियावरती दिसायला लागल्या आणि आम्ही निर्णय केला की आपण ताबडतोब उद्याच्या उद्या पाणी आणि बिस्किटाची गाडी लोड करायची आणि मुंबई या ठिकाणी जायचंय. बंधूंनो, सांगायला अभिमान वाटतो की ज्या दिवशी आपली गाडी त्या ठिकाणी गेली, बिस्किट पाणी त्या ठिकाणी सर्वात अगोदर जर काही गाड्या गेल्या असतील त्याच्यात आपली गाडी होती आणि त्या गाडीची नोंद स्वतः जरांगे पाटील यांच्या कोर कमिटीने घेतली आणि आपलं त्या ठिकाणी स्वागत केलंय.
बंधूंनो, आपल्या पिंपरी पेंढारचं नाव त्या ठिकाणी गेलंय. या कार्यक्रमासाठी आपल्या गावचे उद्योजक सोपनदादा दुर्गुडे आणि त्यांचे बंधू सुरेश दुर्गुडे यांना मी ऐन वेळेस विनंती केली की आपण घोमके द्या, कारण ते घोमके वाटत असतात. मला माहिती होतं दिंडी सोहळ्यात त्यांनी घोमके वाटले होते. ते म्हटले ठीक आहे, मी तुम्हाला एक हजार घोमके देतो तयार करून. त्यांनी त्यांच्या कंपनीमधलं सर्व काम बंद केलं आणि घोमके बनवायचं काम चालू केलं. दुपारी बारा वाजता झालेला फोन, आम्ही सहा वाजता कंपनीवर गेलो, त्यांनी दोन हजार घोमके त्या ठिकाणी आपल्या मराठी बांधवांना वाटण्यासाठी दिले. फार अभिमानाने सांगतो, आम्ही पाण्याची आणि बिस्किटाची गाडी अशी ओपन करून लावली. मराठी बांधवांना सांगत होतो की पाणी घ्या, बिस्किट घ्या, परंतु ते काही तृप्त आत्मे सांगत होते आमचं पोट भरलेलं आहे, आम्हाला पाणी नको, बिस्किट नको, बाकीच्यांना द्या, ज्यांना भेटलं नाही त्यांना द्या. याचा अभिमान आपल्याला वाटला, आम्हाला वाटला. आणि गोमटे गोमटे वाटताना मात्र आमची दमछाक झाली, कारण त्यावेळेस पाऊस चालू होता. परंतु गोमट्यांचा त्या ठिकाणी चमत्कार झाला आणि लोकांनी आम्हाला दोन हजार गोमटे वाटायला दीड तास गेले. ही वस्तुस्थिती आहे. त्या ठिकाणी प्रचंड गर्दी, पोलिसांना सुद्धा गर्दी आवरत नव्हती, एवढी गर्दी त्या ठिकाणी झाली. म्हणून आपल्या गावचे सुपुत्र हरीश ढगे त्या व्यासपीठाचं सांभाळण्याचं काम करत होते. संपूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे होती. त्यांनी विशेष दखल घेतली. आपल्या पिंपरी पेंढारकरांचं त्या ठिकाणी स्वागत करण्याचं काम हरीश ढगे यांनी केलंय. त्यांचाही मी मनापासून स्वागत करतो. बंधूंनो, तुम्ही जी सात आवाज, आम्ही तो सात आवाज दिला आणि आपण भरभरून आर्थिक नियोजन दिलं. संपूर्ण रात्र एस टी स्टँडवरती थांबून जल्लोषात जरांगे पाटलांचं स्वागत केलं, म्हणून हा विजय आहे. आपला सर्वांचे, ज्यांनी ज्यांनी आंदोलनामध्ये भाग घेतला त्या सर्वांचे विशेष कौतुक करावं असे आमचे समाज बांध मुस्लिम समाज बांधवांनी सुद्धा आपले आर्थिक योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. सर्व पतसंस्था असतील, सहकारी संस्था असतील, यांनी सुद्धा योगदान दिले. आपले ओबीसी समाजाचे आमचे सहकारी मित्र निखिल डोके संपूर्ण रात्रभर एस टी स्टँडवरती जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी उभे होते. सर्वांचे अति तळापासून तर सर्वांच्या शेवटच्या घरापर्यंत ज्यांनी ज्यांनी योगदान दिलंय अशा सर्व मराठी बांधव आणि इतर सर्व समाजातील बांधवांचे आणि ग्रामपंचायत पिंपरी पेंढार यांनी सुद्धा मोठे योगदान दिलंय. या सर्वांचे मी समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढार यांच्या वतीने जाहीर आभार मानतो आणि या मिळालेल्या विजयात माननीय जरांगे पाटील यांचं कौतुक करतो. पिंपरी पेंढार यांच्यातर्फे त्यांचं जाहीर कौतुक करतो. या ठिकाणी आपण आता लाडू वाटप करणार आहोत. सर्वजण या ठिकाणी जमला. आपल्या सर्वांचे याचा पुन्हा मनपूर्वक आभार, आभार, आभार.
हॅलो.